आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
एडवोकेट बाबासाहेब मुळीक यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा वर्षाव करण्यात येत आहे. एका संघर्ष पर्वाचे सिंहावलोकन पर्व एडवोकेट बाबासाहेब देवाप्पा मुळीक ज्येष्ठ विधिज्ञ व सामाजिक कार्यकर्ते असून 1974 ते 75 पासून सामाजिक राजकीय जीवनात कार्यरत असून तसेच पूर्ण निष्ठेने काम करत आज त्यांनी आपल्या आयुष्यातील 50 वर्षे या राजनीतिक क्षेत्रामध्ये अनेक चढउतार संयम पार करत पूर्ण केले. वयाचे 19व्या वर्षी आपले शिक्षण संपवून त्यांनी राजनीतिक क्षेत्रात पाऊल टाकले. या कालावधीत त्यांनी अनेक संघर्ष करत जीवनात समाजकार्य संस्थात्मक उभारणी करून श्रेयस उद्योग समूहाच्या माध्यमातून आज जवळपास 250 ते 300 लोकांना आपल्या उद्योगातून रोजगाराची संधी उपलब्ध करून देत यशस्वी उद्योजक म्हणून एक ख्यातिमानही त्यांनी प्राप्त केला. तसेच त्यांनी उभारलेली पतसंस्था वाचनालय श्रेयस ट्रस्ट गारमेंट्स या संस्थाची धुरा आता त्यांच्या चिरंजीव संदीप बाबासाहेब मुळीक च्या खांद्यावर देऊन तेही यशस्वीरीत आपली जबाबदारी पार पाडत असून नगर वाचनालयाच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवानिमित्त खानापूर तालुक्यातील 150 वर्षांच्या ध्यास असलेला स्मृती सुगंध हा ग्रंथ प्रकाशित केला आहे. या जबाबदाऱ्या नव्या पिढीकडे सोपवून येणाऱ्या काळात लेखन, पर्यटन, धार्मिक कार्य करीत राहणार असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच त्यांनी त्यांच्या जीवनात केलेल्या कामामुळे प्रामुख्याने त्यांना जलसंधारणच्या राज्यपाल डॉक्टर मोहम्मद फजल यांच्या हस्ते जलदूत पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच खानापूर पंचायत समितीच्या पंचायत राज पुरस्कार राज्यपाल ते शंकर नारायण यांच्या हस्ते ही त्यांना बहुमान मिळाल्याने आजपर्यंत त्यांनी केलेल्या यशस्वीरित्या कामगिरीमुळे त्यांच्यावरती राष्ट्रवादी शरदजी पवार यांच्या पक्षाचे सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून ते आज पार्टीची धुरा सांभाळत आहेत. संभाजी मोरे, धनंजय टेके, प्रवीण मोरे, निवास साठे, सलीम मुल्ला, संतोष जाधव सर यांच्याकडून ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.